सासू सासरे सोडून, एकत्र कुटुंबाला सोडून गीताला एकटं राहायचं होतं. म्हणूनच गीताच्या सासूने तिला असा काही धडा शिकवला की आजकालच्या मुलींना एकत्र कुटुंबात राहणं आवडतच नाही. त्याहून जास्त सासू सासऱ्यांसोबत राहणं तर त्या पसंत करतच नाही. म्हणूनच मित्रांनो बघा, गीताच्या सासूबाईंनी तिला कसा धडा शिकवला ते कथेमध्ये पाहूया. गीताने आज घरात तमाशा करायचंच ठरवलं होतं. रात्रीच्या जेवणाला सगळेजण एकत्र झाले तेव्हा तिने स्पष्टपणे सर्वांना सांगितले, मी आता तुमची धुनी भांडी करत बसणार नाही, तुम्हाला खायला घालून करून घालत बसणार नाही. माझं आयुष्य म्हणजे एवढंच नाही की तुम्हाला फक्त खायला घालायचं आणि तुमची उरलेली कामं करत बसायचं. गीता एवढी रागाने आणि मोठ्या आवाजात बोलली तेव्हा तिच्या सासूबाईंना, जावेला, दिराला सर्वांनाच खूप वाईट वाटलं. गीता आज अचानक एवढ्या स्पष्टपणे कसं काय एवढं बोलली? परंतु तिच्या सासूबाईंनी आणि सासऱ्यांनी तिला सगळ्यांनी सांगितलं, तुमची जेवणं झाल्यानंतर तुम्ही आपापल्या खोलीमध्ये जा, जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही घेऊ. आणि गौतमच्या आईने सांगितलं, गौतम बाळा, तुझ्या बायकोचं म्हणणं असेल ना ती या घरातील कामं करून कंटाळली आहे, तर बाळा खुशाल तुम्ही वेगळे राहा. तिचं म्हणणं आहे तिला आनंदाने राहायचंय, तर तुम्ही खुशाल वेगळे राहा. असं म्हणून आई वडिलांनी गीताला आणि गौतमला वेगळे राहण्याचा निर्णय सांगितला. कारण गौतमच्या आई वडिलांना माहीत होतं वेगळं राहणं एवढीही सोपी गोष्ट नाहीये, परंतु गीताला तिची चूक समजेल तेव्हा ती आपोआप आपले पाय धरायला येईल. म्हणून सासूबाईंनी असा काही निर्णय सांगितला की शेवटी गीताला तिचा निर्णय समजल्यावरती तिने धावत पळत येऊन तिच्या सासूबाईंची माफी मागितलीच होती. परंतु जेव्हा गीता आणि गौतम हे घर सोडून वेगळे राहण्यासाठी गेले तेव्हा 6 महिन्यातच गीताला एवढा मोठा पश्चाताप झाला की शेवटी गीताला समजलं आपलेपणा काय असतो, एकत्र कुटुंबात राहण्याचा आनंद काय असतो आणि वेगळं राहण्याचा आनंद काय असतो. जबाबदारी एकत्र कुटुंबात अंगावरती किती पडतात आणि एकटं राहिल्यावरती किती पडतात. त्यामुळे गीताला आता खूप मोठा पश्चाताप होत होता. परंतु ती काय करणार होती? शेवटी तिने येऊन तिच्या घरी म्हाताऱ्या सासू सासऱ्यांची येऊन माफी मागितली आणि तिच्या जावेची, दिरांची सगळ्यांची माफी मागून आनंदाने घरामध्ये परत एकदा प्रवेश केला. गीताचं आणि गौतमचं लव्ह मॅरेज होतं. गीता ही तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. मोठा भाऊ होता आणि गीता छोटी असल्यामुळे खूप लाडात वाढलेली होती. गीताच्या आणि गौतमच्या लग्नाला गौतमच्या आईवडिलांचा नकारच होता, कारण की त्यांना चांगल्या मोठ्या कुटुंबातील मुलगी हवी होती, जे की एकत्र कुटुंबाला बांधून ठेवेल, सगळ्यांसोबत आनंदाने मिसळून राहील अशी मुलगी हवी होती. परंतु गौतमचा ह्या लग्नाला होकार असल्यामुळे आणि त्यांचं गीतावरती प्रेम असल्यामुळे घरच्यांनी देखील गौतमच्या होला हो म्हटलं आणि गीताचं आणि गौतमचं लग्न लावून दिलं. सुरुवातीच्या काळामध्ये गीता तिच्या कुटुंबामध्ये खूप आनंदाने राहत होती.
तशी तर गीता ही शिकलेली असल्यामुळे तिला नेहमी स्टँडर्ड राहणीमान आवडत होतं, परंतु सुरुवातीच्या कालावधीमध्ये ती कुटुंबाप्रमाणे राहत होती. गीताचा नवरा गौतम हा नोकरी करत होता, त्यामुळे तिला जास्त काही काम करण्याची गरज पडत नव्हती. परंतु हळूहळू अचानक गीताच्या वागण्यामध्ये फार बदल होऊ लागला. गीताच्या आई तिच्या एकत्र कुटुंबामध्ये गीताच्या संसारामध्ये फार लक्ष द्यायला लागली आणि चुकीच्या गोष्टी गीताला सांगू लागली. अगं गीता, तुझ्या दोन जावा शेतामध्ये जाऊन काम करतात, पैसे कमवतात आणि तू मात्र घरी राहून सगळ्यांसाठी फक्त स्वयंपाक करत बसते, धुनी भांडी त्यांची करत बसते आणि त्यावर तुला काहीही मदत करत नाही. तू मात्र सगळ्यांचं करत राहा, तू स्वतःचा आयुष्य जगूच नको. तुझ्या आयुष्यामधील आनंद हा फक्त तू तुझ्या जावांसाठी आणि सासू सासऱ्यांसाठीच व्यतीत कर. गीताची आई नको नको त्या गोष्टी गीताला सांगून भडकवत असे. गीता मात्र या सगळ्या गोष्टी ऐकून वेगवेगळ्या पद्धतीने वागायला लागली होती. हळूहळू या सगळ्या गोष्टी गौतमच्याही लक्षात येत होत्या, परंतु गौतम थोडे दिवस काहीच बोलला नाही. परंतु म्हणतात ना, कधी ना कधी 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 एका मुलीचा संसार मोडण्यासाठी तिची आईच सर्वस्वी जबाबदार असते. हे असंच काहीतरी गीताच्या बाबतीमध्ये घडलं होतं. अहो, मी आत्ताच तुम्हाला सांगते, उद्या सकाळच्या वेळी मी सगळ्यांचा स्वयंपाक करणार नाही. मी फक्त मुलांचा आणि तुमचा डबा बनवणार आहे. बाकीच्यांनी त्यांचं त्यांचं पाहावं. अगं गीता, आपण एकत्र कुटुंबात राहत आहोत ना, मग असं बोलून कसं चालणार? घरात सगळेच मदत करतात. वहिनी आणि रोहिणी त्यांना जसं जमेल तशी तुला मदत करतच असतात. त्या दोघी दरवर्षी शेतात जातात आणि शेतातून कंटाळून घरी येतात. मग तू जरा समजून घे. आईसुद्धा तिच्या परीने तुला काम करू लागते, मग तरी पण तुला काय प्रॉब्लेम आहे का? गौतम आपल्या बायकोला समजावून सांगत होता. अहो, पण मी किचनमध्ये घुसल्याशिवाय कोणाचं काम करतच नाही. उठून भाजी कोणती बनवायची, कशी बनवायची हे मलाच ठरवावं लागतं. नंतर सकाळच्या वेळी एवढं मोठं पीठ मळून ठेवायचं, नंतर मुलांचा डब्बा, तुमचा डबा, तुमचं झालं की नंतर मग सगळ्यांसाठी मला अजून भाजी बनवावी लागते. मोठ्या जाऊबाई तेवढ्या चपात्या लाटतात आणि संध्याकाळी आल्यावर लहान जाऊ रोहिणी तेवढी भाकरी थापते. एवढं केलं म्हणजे त्यांचं काम संपतं. नंतर म्हणायला मोकळ्या की आम्ही रानात पण काम करायचं आणि घरी आल्यावर पण काम करायचं. मला तर वैताग आलाय नुसता. तुम्हाला नाही समजणार माझं मन. तुम्ही आता काहीसुद्धा बोलू नका, माझं खूप डोकं दुखतंय. हे ऐकून, हे बघ बघ, हे तुझं नेहमीच झालं आहे. बोललो तरी बोलू नको म्हणते आणि नाही बोललं तर बोला म्हणते. त्यामुळे मी आत्ता गप्पच बसतो. बघ, गीता त्या दोघी शेतात जातात पण घरचं पण काम करतात. त्या दोघी कोणतीसुद्धा तक्रार करत नाही. मात्र तुझीच नेहमी तक्रार असते. अहो ते तक्रार कशी करतात, त्यांना माझ्यासारखं डोकं कुठे चालवायला लागतं. अगं पण रोज उठून चिडचिड करणं हे चांगलं नाही, तुला त्रास होईल. अहो मला आता कंटाळा आला आहे या सगळ्यांचा, एकत्र कुटुंबाचा. अहो ऐका ना, मला आता सहन होत नाही. आपण वेगळं राहायचं का? हे बघ गीता, वेगळं राहण्याचा विषय माझ्या पुढे काढू नकोस. मी त्यांच्याशिवाय, माझ्या परिवाराशिवाय राहू शकत नाही. गौतमचा हा निर्णय सांगून तो बाहेर गेला आणि मस्त वातावरणात जाऊन बसला. त्यामुळे त्याचं डोकं शांत होईल. आईच्या कानावर या सगळ्या नवरा बायकोचं संभाषण पडलं होतं. मुलगा बाहेर गेला म्हणून काळजीपोटी त्या पण बाहेर गेला. अरे गौतम, कशामुळे जागरण करत आहे? तुला सकाळी लवकर उठायचं नाही का? जाऊन झोप बरं. अगं आई, आतमध्ये खूप गरम होत आहे, त्यामुळे जरा बाहेर हवेला येऊन बसलो आहे. थोडा वेळ बसतो आणि जातो झोपायला. बाळा, एक विचारू का? जर तुला राग येणार नसेल तर. अगं आई, असं का बोलते? बिंदास्त बोल, तुला काय बोलायचं आहे ते. बघ, माझ्या कानात आणि तुमच्या दोघांचं बोलणं आलं, त्यामुळे मी तुला सांगते की तू जिथे कामाला जातो तिथेच एक रूम भाड्याने बघ आणि मग तिथेच इंग्लिश मीडियममध्ये पोरांना शाळेला टाक आणि बिंदास्त तुम्ही राहावा, आमची काळजी करू नकोस. अगं आई, तू हे काय बोलतेस? लहानपणापासून मी तुमच्यापाशी राहिलो आहे आणि आता वेगळं राहायचं सांगत आहेस, हे मला नाही जमणार. बाळा, मी हे तुझ्या भल्यासाठी सांगत आहे. अरे बाळा, रोज उठून तुला तुझ्या बायकोची बोलणी खावी लागतात, त्यामुळे एकदा तिच्या मनासारखं होऊ दे. आई, बाहेर राहणं एवढंही सोपं नाही, खूप खर्च होतो. माझ्या पगारामध्ये हे जमणार नाही आणि दोन्ही पण मुलांना इंग्लिश मीडियममध्ये घाल म्हणते, मग त्यांना वेगळे पैसे कुठून आणू? अरे गौतम बाळा, थोडाच दिवस जाऊन राहा, तिची पण मनशांती होईल. आणि जर तुझ्या मुलांचा खर्च भागत नसेल तर मग मराठी शाळेमध्ये टाक. पण हे रोज रोजचं तुमच्या दोघांमधले होणारे वाद तरी होणार नाहीत. शेवटी तुझे आईबाबा अजून जिवंत आहे, त्यामुळे नेहमी ह्या घराची दारे तुमच्यासाठी उघडीच राहणार आहेत. आमची अजिबात काळजी करू नकोस. खरं तर आता त्याला कोणाची तरी आधाराची गरज होती आणि आईने येऊन त्याला आधार दिला. गौतम एका कंपनीमध्ये कामाला होता. त्याच्या घरामध्ये दोन भाऊ होते. गौतमचा थोरला भाऊ आणि धाकटा भाऊ शेती पाहत होते. पोटापुरती शेती होती, त्यामुळे छोटी वहिनी रोहिणी आणि मोठी मनीषा दोघी पण आपल्या नवऱ्यांसोबत शेतात कामाला जात होत्या. मोठ्या भावाचा मुलगा आता दहावीत होता आणि मुलगी आठवीत होती आणि छोट्या भावाचा सुद्धा मुलगा लहानच होता आणि त्याला सांभाळण्यासाठी त्याच्या आईचा पूर्ण दिवस जात होता.
आणि गौतमला दोन मुले होती, एक चौथीत आणि दुसरा पहिलीत होता. त्यामुळे पाठीमागे उरलेलं सगळं काम गीताला करावं लागत होतं. निशा आणि रोहिणीपेक्षा गीता खूप शिकलेली होती, त्यामुळे तिला घरातील जिम्मेदाऱ्या दिल्या होत्या. त्यामुळे ती शेतात जात नव्हती आणि गौतमला पण नोकरी होती, त्यामुळे तो पण शेतात जात नव्हता आणि गीताला सुद्धा कधीच गरज पडली नाही. आणि त्यामध्येच कामामध्ये दिवसभर गीताचा वेळ जात होता. छंद म्हणून गीता ब्लाऊज कपडे शिवत होती आणि आता ती बऱ्यापैकी छान शिवत होती. त्यामुळे तिला खूप मागण्या सुद्धा येऊ लागल्या. आणि अशाच टायमाला गीताने आपलं वेगळं राहूया हा हट्ट त्याच्या पाठीमागे लावला होता. आईला मात्र आपल्या गौतमची होणारी घुसमट माहीत होती, त्यामुळे आईने खूप प्रेमाने त्याला वेगळं राहण्याचा निर्णय सांगितला. गौतमला तो निर्णय आधी पटला नाही, पण बायकोच्या समाधानासाठी तो तयार झाला. या रोजच्या भांडणापासून मुक्तता मिळेल, त्यामुळे तो रूममध्ये आला. रूममध्ये आल्या आल्या गीता त्याला म्हणाली की काय ठरलं आहे सांग, तुमचं फायनल, नाहीतर मी उद्या कोणाचाही स्वयंपाक बनवणार नाही. गौतम तिला म्हणाला, सगळं तुझ्या मनासारखंच होईल, पण जरा वेळ दे, सगळं हे सोपं नाही. हे ऐकल्यानंतर गीता खूप खुश झाली. तिला वाटलं होतं की वेगळं राहिल्यावर भारी सुख असतं, त्यामुळे ती आज नवऱ्यावर फार खुश होती. दुसऱ्या दिवशी उठल्यावर गीताने खूप उत्सुकात स्वयंपाक केला. त्यानंतर गौतम त्याचा आवाज आवरून त्याच्या कामाच्या ठिकाणी गेला आणि तिथेच एक 4000 रुपयांची भाड्याची खोली पाहिली आणि नंतर तिथल्या सरकारी शाळेमध्ये मुलांच्या शाळेसोबतच चौकशी केली. एवढ्या सगळ्यांचा खर्च पाहून गौतमची दमछाक होऊ लागली. आता तर फक्त सुरुवात होती, अजून भरपूर खर्च बाकी होते. गौतमच्या आईने घरातल्या सगळ्यांना समजून सांगितलं की त्यांना पटलं नाही, पण सगळ्यांनी मनावर दगड ठेवला. 2 दिवसानंतर गौतम आणि आपला परिवार घेऊन तिकडे शिफ्ट झाला. नवीन घर पाहून गीतालाही खूप आनंद झाला. आपल्याला आता कोणाचंही बंधन नाही असे तिला वाटू लागले. घरातल्या लागणाऱ्या गरजेच्या वस्तू गीतासोबत घेऊन आली होती. मुले पण नवीन घर पाहून खूप खुश झाली. शेवटी मुलं नवीन काय दिसलं तर त्यांना आनंद होतोच. गीताने तिच्या मनाप्रमाणे किचन सजवलं. खूप वर्षापासून तिचं स्वप्न होतं वेगळं राहण्याचं, ते आज पूर्ण झालं. मुलांचं पण ॲडमिशन झालं, ते पण शाळेत जाऊ लागले. आता गौतमच कामाचं ठिकाणी जवळ असल्यामुळे त्याला धावपळ करण्याची गरज पडली नाही. राजा राणीसारखा दोघांचा संसार चालू झाला. घरात गरज नसताना सुद्धा गीता वेगवेगळ्या वस्तू आणायची लागली, त्यामुळे ती साहजिकच गौतमचा खर्च वाढू लागला. गौतम आणि गीता त्या घरातून येऊन अजून महिना पण झाला नाही, तोपर्यंत गौतमकडे एक रुपया सुद्धा राहिला नाही. बाहेर राहायचं म्हटल्यावर दूध भाजीपालापर्यंत सर्व हिशोब पाहायला लागतो. शेतात भाजीपाला आणि दूध हे सगळं भेटत होतं, पण आता ते सुद्धा विकत आणावे लागत आहे. गीता नेहमी गौतमला पैसे मागत होती. एकटीला घरातील कामं होत नव्हती, त्यामुळे तिचं मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ लागलं. संध्याकाळी खूप थकायची, त्यामुळे त्या घरातील छोटे छोटे कामं तिलाच करावी लागत होती. याआधी तिच्या जावा त्यांना जमेल तशी तिला मदत करत होत्या. कधी ओटा पुसणे, कधी गॅस पुसणे, भांडी घासणे, झाडून घेणे, कधी कधी त्या मुलांचा अभ्यास सुद्धा घेत होत्या.
तांब्याला आराम होता. नंतर भांडी घासून ठेवलेली व्यवस्थित मांडणे हे सासूबाई नित्यनेमाने करत होत्या आणि कपड्यांच्या घड्यासुद्धा छोट्या सुनबाईच्या बाळाला बघत बघत व्यवस्थित घड्या घालून ठेवत होत्या, त्या खोलीमध्ये नेऊन ठेवत होत्या. परंतु इकडे आल्यावर गीताच्या आयुष्यात सगळंच बदलून गेलं. सकाळची जी धडपड व्हायची ती दुपारपर्यंत येऊन थांबायची. त्यानंतर दुपारच्या वेळेला गौतमचा जेवायला येत होता. अजून मग तिला गौतमला जेवायला देण्यात वेळ जात होता. गौतम जेवण झाल्यानंतर भांडी पडायची, ती घासायची, सगळं आवरायला नुसता तिला कंटाळा आला होता. 5 वाजेपर्यंत मुलं शाळेतून घरी यायचे. मग त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे बनवून द्यायचे लागत होते. आधी मात्र मुले शाळेतून आले की आपल्या आजीच्या कडेने फिरत होते. आजी शेतातून आलेले पेरू, कधी पपई, केळे त्यांना देत होती आणि मोठा धीर मार्केटला गेला तर येताना खूप सारा खाऊ घेऊन यायचा. ते खाऊन सगळ्यांनी खाऊन आठवडाभर जात होता. पण आता गीताला प्रश्न पडायचा की रोज रोज शाळेतून आल्यावर लेकरांना काय खायला द्यायचं. मुलांना आता आजीची, आजोबांची, काकू काकीची सगळ्यांची आठवण यायची. त्यांच्या चुलत लहान मोठ्या भावंडांची आठवण येऊ लागली. त्यांना आता करमत नव्हतं. आता गीताला सुद्धा कळालं की वेगळं राहणं सुख नाही, उलट दुःख आहे. गीता राहिलेला वेळ शिवणकाम करत होती, पण तिला आता वेळच भेटत नव्हता. त्यामुळे तिची चिडचिड होऊ लागली आणि आधी गावातल्या बायका तिला समजून घेत होत्या, जरी उशीर झाला तरी तक्रार करत नव्हत्या. परंतु इकडं आलेल्या बायका एकतरी दिवस उशिरा ब्लाऊज शिवून दिला तरी कटकट करत होत्या. त्यामुळे तिच्याकडे आता ब्लाऊज शिवायला कमी येऊ लागली. आणि आधी गीता ब्लाऊज मशीनवर बसली तर मध्येच उठावे लागत नव्हते, कारण घरात काम करणारे भरपूर माणसे होते. आणि आता घरकाम करायला शिवणकाम, लेकरांचा अभ्यास, लेकरांचं खाणं पिणं, नवऱ्याचं खाणं पिणं बाजारात, तर यामुळे तिला रडकुंडी आल्यासारखं वाटू लागलं होतं. गीताने आता मुलांना ट्युशन लावायचा विचार केला. एका मुलाला शिकवण्यासाठी महिन्याला 600 रुपये जात होते. त्यामुळे दोन्ही मुलांचे 1200 रुपये. अजून पैशात भर पडली. गौतमला आता नेहमीच पैशांचं टेन्शन येत होतं, कारण उत्पन्न कमी आणि खर्च जास्त. बघता बघता 6 महिने गेले. आता 6 महिने झाल्यावर गीताला तिच्या जावांची, सासूंची, सगळ्यांची आठवण येऊ लागली. त्यांनी आपल्याला किती मदत केली होती हे तिला आता समजलं. गौतमला पण आता पश्चाताप होऊ लागला की त्याने विनाकारण गीताचं ऐकलं आणि वेगळं राहण्याचा विचार केला. आता घरातलं सगळं काम मीच करते हा तिचा गैरसमज जो होता तो दूर झाला. पण सगळे मिळून काम करू लागले होते हेही तिला आता कळालं. खूप दिवसानंतर गौतम गीता मुलांना घेऊन आजी आजोबांकडे गेले. आजीला पाहून मुले तिला बिलगली. आता घरात खूप बदल झाला होता. किचनमध्ये सगळ्या वस्तू होत्या आणि घरात सोफा सेट, कपाट सगळं आणलं होतं, कारण गेल्या वेळेस शेतात चांगलं उत्पन्न मिळालं होतं, त्यामुळे सगळं शक्य झालं. गीताला वाटायचं की घरात जे पण सामान येतं होतं ते माझ्या नवऱ्याच्या कमाईतून येत आहे. पण तिला आता समजलं की त्यांचे दोन्ही दीर पण त्यांना किती हातभार लावत होते. सासूने दोन्ही जावेने घरातलं घर पण टिकून ठेवलं होतं. गीताची होणारी घालमेल सासूला कळाली होती, पण वेगळं राहण्याचा हा सर्वस्वी तिचा निर्णय होता. आताच्या मुलींना एकत्र परिवारात राहायला वाटत नव्हतं. त्यांना कामाचा कंटाळा येत होता. त्यांची हौसमौज होत नव्हती. हा त्यांचा गैरसमज न होता बोलता सासूने सर्व काही ओळखले होते. सासू गीताला म्हणाल्या की गीता, सर्व व्यवस्थित चालू आहे ना? गीता बळच म्हणू लागली की हो आई, सर्व काही चांगलं चालू आहे. सासू म्हणाली, तू गेल्यावर तुझ्या बडबडण्याची सवय झाली होती, ती ऐकायची बंद झाली आणि मुलांची फार आठवण येते. ह्या दोघींनी आत घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या आहेत. आता त्या पण शिकल्या आहेत. कोणा वाचून कोणाचं काही अडत नाही. सासूने एक प्रकारचा टोमणाच गीताला मारला होता. गीताला वाटत होतं की सासूबाईंनी म्हणावं की ह्या सगळ्या आता या घराला राहायला बाद झालं, वेगळं राहायचं मला करमत नाही. पण सासूबाई तसं काहीच म्हणाली नाही. जाताना गीताचा पायच निघत नव्हता. तिला आता असं जावं वाटतच नव्हतं. 2-3 दिवस सुट्टी आहे म्हटल्यावर घरीच राहावं म्हणाली मनातील मनात, परंतु कोणता विचार करावा म्हणून त्यांनी पण जाता जाता सासूबाईंनी म्हणाल्या की मुलांना राहू दे व त्यांचा मोठा काका काकू आणून सोडतील. तिला वाटत होतं की मला आणि गौतमला पण सासूबाई थांब म्हणतील, परंतु तिला कोणच थांब म्हणालं नाही आणि ती नाराज होऊन गौतमच्या गाडीवर बसली. आणि आज गीताला पहिल्यांदाच सासरची एवढी ओढ लागली होती. पण हे खरे, जोपर्यंत माणूस दूर जात नाही तोपर्यंत त्या माणसाची त्या घराची किंमत कळत नाही. तिथे पोचल्यावर गीता खूप शांत शांत होती. गौतमने तिला विचारलं, काय झालं गीता, तू शांत का आहे? अहो, 2 दिवस सुट्टी आहे त्यामुळे मला वाटलं की मला राहा म्हणतील कोणीतरी, पण मला थांबवलं नाही. खूप बदललं आहे व त्या घरात, त्यामुळे मला वाईट वाटलं. गौतम म्हणाला, काय ती बदलणारच की, कारण आपण पहिल्यांदा बोललो त्यामुळे तुला ते बदललेलं दिसतं आहे. तुझ्या विचाराने चालतं आहे. तुला त्या घरात आता राहायला पसंत आहे का नाही ह्या विचाराने ते तुला काही म्हणाले नाही. तुम्ही तेव्हा पण त्याच घराची बाजू घेत होता आणि आता पण त्यांचीच बाजू घेत आहात. गौतम म्हणाला की मी कोणाची बाजू घेत नाही, पण जो खरा आहे त्याची बाजू मी नक्कीच घेणार. पण हेही खरे आहे की गीता, तुझ्याबरोबर तू आणि माझ्या मुलांच्या सुद्धा फार हाल केलेत. तुम्हाला माझ्या आईवडिलांपासून दूर केले, माझ्या भावांपासून दूर केले, मुलांना पण त्यांच्या आजी आजोबांपासून, त्यांच्या भावांपासून, चुलत्या काकींपासून तू वेगळं केलं. आमचं मन तू कधी समजून घेतलं नाही. अहो खरंच माझं चुकलं. आज मुले त्यांच्या आजीला कसे बिलगलेत ते मी पाहिलं. येताना त्यांनी वळून सुद्धा माझ्याकडे पाहिलंही नाही. मुले तिथं खूप आनंदी दिसली.
गौतम तिला म्हणाला की बरं झालं तुला तुझी चूक समजली, यामध्ये खूप काही आलं. अहो मी काय म्हणते, आपण माघारी जायचं का त्या घरी राहायला? मला इथं कोंदाटल्यासारखं होत आहे. गौतम म्हणाला, हे सोपं आहे, वेगळं राहण्याचा निर्णय तुझा होता, आता जाण्याचाही निर्णय पण तुझाच आहे. हे काय खेळ लावला आहे का? जर आपण तिकडे राहायला गेलो तरी तू म्हणणार आहे विनाकारण माघारी आलो, तिकडे होतं तेच बरं होतं. तुझ्या स्वभावाला मी चांगलं ओळखून आहे. यानंतर कोणत्याही गोष्टीवरून मला भांडायचं नाही. एकत्र कुटुंबात राहिल्यावर मला कटकट करायची नाही. जर हे मान्य असेल तरच बोल, नाहीतर शांत बस. नाही हो, तसं काही सुद्धा होणार नाही. या 6 महिन्यात मला खूप समजलं आहे. हे बघ, आपण माघारी जाऊ, पण मुलांना याची शाळा किती वेळा आपण बदलणार आहोत? जोपर्यंत मुलांच्या शाळा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला जाता येणार नाही. एकदाच्या मुलांच्या परीक्षा संपल्या की खूप आतुरतेने गीता परीक्षांची वाट पाहत होती. त्यानंतर गीताने सगळ्यांची हात जोडून माफी मागितली. तिला एकत्र कुटुंबाचा अर्थ समजला की किती छान असतं एकत्र कुटुंबात सगळ्यांनी मिळून मिसळून कामे केली, त्यातील गंमत आणि आपलं म्हणून करणारं हे सगळं तिला कळालं. घरच्यांनी सुद्धा खूप मोठ्या मनाने तिला माफ केलं. खरं तर एकत्र कुटुंबात कामं आणि खर्च यामुळे नेहमी भांडणे होत असतात. गीता आणि गौतम त्यांचा पसारा घेऊन त्यांच्या हक्काच्या घरी आले. त्यानंतर ते सगळे आनंदात राहू लागले. गीताच्या मनातील सगळे गैरसमज सगळे दूर झाले होते. त्यामुळे ती आपल्या कुटुंबासोबत एकत्र आनंदित होती. आणि तिच्या दोन जावा संध्याकाळी कामावरून कंटाळून आल्या तरी गीता त्यांना काम करून देत नव्हती. ती आता सगळी कामं करू लागली. त्यामुळे पूर्ण कुटुंब आनंदी होतं. घरातील एक जरी व्यक्ती गीतासारखी असेल तर घर तुटायला वेळ लागत नाही. त्यामुळे कोणता पण निर्णय घ्यायचा असेल तर विचार करून घ्यावा, नंतर पश्चाताप करून काहीच फायदा नसतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.